आज थोडासा अभ्यासातून मुक्त होण्याचा एक आनंददायी अनुभव विद्यार्थ्यांना दिला. तुम्हालाही पाहून गंमत वाटेल.
आज आपण एक नवीन गेम घेणार आहोत. अशी एक डिश आहे, त्याला आपण दोरी लावलेली आहे. ही दोरी इथे ठेवलेली आहे आणि एकीकडे बॉल दिलेले आहे. या मुली काय करणार, आपल्या पुढच्या डिशमध्ये बॉल टाकणार आहे. अशी बॉल टाकणार आहे आणि बॉल तिने टाकला की ही ओढणार आहे बॉल, तो बॉल घेणार आहे आणि ठेवणार आहे. बरोबर? असे जे जास्त बॉल लवकर संपवतील तो गट विजयी होणार आहे. लक्षात आलं गेम? पटपट पटपट पटपट. पांढऱ्या पट्ट्यात आली तुमची डिश तरच बॉल ठेवायचा आहे. जे भरभर करतील त्यांचा गट जिंकणार आहे. चला, पांढऱ्या पट्ट्यात डिश आल्याशिवाय बॉल ठेवायचा नाही. सई सई बॉल काढ. पांढऱ्या पट्ट्यात डिश आल्याशिवाय बॉल ठेवायचा नाहीये. 3 झालेले आहे बॉल. वैष्णवी छान खेळते आहे. वैष्णवी आणि खराडे, बोराडे. वैष्णवीचा गट जिंकलेला आहे. सेकंड सय्यदचा गट जिंकलेला आहे. कुणाचा गट जिंकला आणखीन? खराडे केंदाडचा गट जिंकलेला आहे. तांदळेचा आणखीन एक बॉल शिल्लक आहे. तुम्हाला गेम कळलाय? पांढऱ्या पट्टीत तुमची डिश येईल तेव्हाच बॉल ठेवायचा आहे आणि इकडच्या गटाने तेव्हाच बॉल उचलायचा आहे. रेडी? दोरी पकडली आहे, तयार? बॉल कोणी हातात घेतला नाही आहे ना? ओके, 1 2 स्टार्ट. हां, करा चिरप, करा चिरप. हळूहळू. नलावडेचा गट बाद आहे. नलावडे अगोदरच बॉल घेतोय. दहीफळ्यांनी 2 बॉल अगोदरच घेतलेले आहे.
साखरेचा गट जिंकलाय, नंतर थोरातचा गट जिंकलाय, नंतर नलावडेचा गट जिंकलाय आणि आता सर्वात शेवट ढासचा गट आहे. 1, 2, 3. पटापट पटापट करायचंय. वेदांत तो बॉल घेतला, तो बॉल घे, बाद तो बॉल, एक बॉल बॉल. हाडोळेचा गट जिंकलेला आहे. नंतर खताळचा गट, नंतर वैभवचा घे. आउट तो बॉल, भावेश तो बॉल आउट आहे तुझा, परत घे तो बॉल. पांढऱ्या पट्ट्यात आल्याशिवाय घ्यायचंच नाही बॉल. कोणता गट जिंकलाय? कोणाचे संपले? मांडवकरचा, नंतर शिंदेचा. चलो, आवडला गेम? वाजवा टाळ्या.